तर आयज आमचो हांगासर गणपती बाप्पाचो दुसरो दीस आसा. पुजा चालू आसा हांगासर. हे बाबा बसल्या, हे श्वेता हांगासर वस्त्रां करता आमकां जाय म्हणून. ताका काम ना, तो हे ट्रॅक घेतला रेल्वेचो आनी खेळटा. ही हांगासर पुजा चालू आसा. इथे आत्तां पुजा चालू केल्या. बाप्पा हांगा पुजा करता.
देवा तुझी स्वारी आली, आनंदाची लाट आली. या वेड्या पिशा भगताना देवा तुझी याद आली. लागली ओढही देवा तुझ्या भेटीची, दही दिशा
तर मित्रांनो, हा दुसऱ्या दिवशीचा आमचा नैवेद्य आहे.
लाडके बाप्पाचा घेऊन या निघालो सुख आमच्या घरात.
दुपार झालेली आहे आणि लाईट नाही आहे.
देवाचा देव माझे घरी आयला हो. देवाचा देव माझे घरी आयला हो. देवाचा देव माझे घरी आयला हो.
इथे नैवेद्य दाखवून झालेला आहे.
मित्रांनो, आता रात्रीचे सगळे जाण हे बघा आरती करूंक येयले. हो हर्षू आमचो इंट्रस्ट घेवन खूब बघता. हे बघा ईश्वर.
आज की जय. श्री सातेरी लयराई बाराभूमी माता की जय. सुख करता दुःख हरता.
तर हांगासर आमची आरती करून जाल्ली हा. हे बघा, हे सर्व. तर आयज हांगासर आमच्या काकीगेर 1.5 दिवसांचो गणपती बाप्पा होतो. हे बघा, आता तुळशीकडो हाडून सगळे ते हातीचेर धंय बीन घालता ते घालता. एका शिजोरी म्हणटा, केळीच्या खोल्यान सगळे सकाळ पासून रांदता ते सगळे दिता, शिजोरी म्हणटा तेका. हे बघा, गणपती बाप्पा उदकान जेन्ना वयता तेन्ना तेका दिता ती.
देवा तुझी याद आली, लागली ओढही देवा तुझ्या भेटीची, दही दिशा तुरताही आगमनाची.
आमचा एक सायडीन न्हवऱ्यान खूप
जातो गंगे पाण्याला.
देवाचा देव
गजानना गजानना पार्वतीचा नंदना.
गजानना पार्वतीच्या नंदना गजानना गजवदना गजानना.
माझे लाडूके मोरयाला, माझे लाडूके मोरयाला, हिऱ्यान भरलेला मुकुट माथ्याला, कल्याण घातल्यान मोत्याच्या माला, माझे लाडूके मोरयाला, माझे लाडूके मोरयाला.
मोरया रे मोरया रे बाप्पा मोरया रे मोरया रे बाप्पा मोरया.
रेशमी शेला पायात घातलेला फुलाचा वाला, माझे लाडूके मोरयाला, माझे लाडूके मोरयाला.
तर हे सगळे गणपती पाहून
माझे लाडूके
खंय गेलो रे, खंय गेलो रे? बघा, हे आमचे काका कापताय.
घरा.
ही समुद्राची लाट, देवा पाहते तुमची वाट, ढोल ताशाच्या या गजरात देव निघाले थाटामाटात. लाजती तुझ्या हे देवा, ठेवा तो जीवन आमचे, घेतो निरोप तुमचा देवा, तुम्ही सदा सुखी आम्हा ठेवा. बाप्पा मोरया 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 रे बाप्पा मोरया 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 रे बाप्पा मोरया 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 रे बाप्पा मोरया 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 माझा मोरया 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 माझा मोरया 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 माझा मोरया मोरया मोरया.
लाडके बाप्पा
हरे राम हरे राम राम राम. मंगलमूर्ती मोरया.
ही समिंदराची लाट देवा पाहते तुमची वाट, ढोल ताशाच्या या गजरात देव निघाले थाटामाटात. या चरणी तुझ्या हे देवा ठेवा तो जीवन आमुचे, घेतो निरोप तुमचा देवा तुम्ही सदा सुखी आम्हा ठेवा. बाप्पा मोरया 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 रे, बाप्पा मोरया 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 रे, बाप्पा मोरया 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 रे, बाप्पा मोरया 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 रे. माझा मोरया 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 रे, माझा मोरया मोरया मोरया, माझा मोरया मोरया मोरया, माझा मोरया मोरया मोरया. माझा मोरया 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 रे, माझा मोरया मोरया मोरया, माझा मोरया मोरया मोरया, माझा मोरया मोरया मोरया. मोरया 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 रे, माझा मोरया मोरया मोरया, माझा मोरया मोरया मोरया, माझा मोरया मोरया मोरया. मोरया रे, माझा मोरया मोरया मोरया, माझा मोरया मोरया मोरया, माझा मोरया मोरया मोरया. माझा मोरया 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 रे, माझा मोरया मोरया मोरया, माझा मोरया मोरया मोरया, माझा मोरया चंदनी पाटाव बैसविलाय माझे लारुके मोरयाला, माझे लारुके मोरयाला. हिऱ्यान भरलेला मुकुट माथ्याला, गल्यान घातल्यान मोत्याच्या माला, माझे लारुके मोरयाला, माझे लारुके मोरयाला. खांद्यावर जानवा रेशमी शेला, पायान घातला घुंगराचा वाला, माझे लारुके मोरयाला, माझे ला.
तर हांगासर गणपती पावन जाल्लेले आसा आनी आतां आमी घरा वयतात चलत. ही सगळी फाटल्यान जमल्या हे पळया. आतां आमी घरा चल्ल्या आनी हो आमकां पळया जो प्रसाद दिता गणपती पावन तो आमच्या हातीन. तर मित्रांनो, व्हिडिओ आवडली असेल तर लाईक, कमेंट आणि सबस्क्राईब करा. आता भेटूया उद्या. आता आम्ही जातो.